अधिवेशनापूर्वी विरोधकांची काँग्रेसच्या कार्यालयात बैठक सुरू आहे. विरोधी पक्षनेत्याचं कार्यालय नाही. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांची एकत्रित बैठकीत ही पार पडते आणि विरोधी पक्ष पदाबाबत चर्चा देखील होणार असल्याचं समजतंय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपल्या प्रतिनिधी रुपाली बडवे. रुपाली, काय सांगाल नेमकं या बैठकीत काय ठरतंय, कशावर चर्चा सुरू?
उद्यापासून हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि त्याच्याच आधी विरोधकांची बैठक जी आहे ती आज विधान भवनामध्ये पार पडणार आहे. खरं तर आपण बघितलं तर मागच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा विरोधी पक्ष नेता नव्हता सभागृहाला आणि आता परिषदेमध्ये सुद्धा विरोधी पक्ष नेता नाहीये. आणि त्याच्याचमुळे आता विरोधकांची बैठक घ्यायची कुठे असा एक सवाल खरं तर उपस्थित झाला होता आणि त्याच्याचमुळे विधान भवनाच्या परिसरामध्ये असलेल्या काँग्रेसच्या कार्यालयामध्ये सध्या ही विरोधकांची बैठक जी आहे ती पार पडणार आहे. दुपारी 12 वाजता ही बैठक आहे आणि याच बैठकीला मविआमध्ये तीन महत्वाचे जे पक्ष आहेत त्यांचे नेते उपस्थित राहणार आहेत आणि सोबत त्यांचे जे सहयोगी मित्र पक्ष आहेत ते देखील उपस्थित राहणार आहेत. मात्र आपण पाहतो आहोत की सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेता नाहीये आणि त्याच्यामुळे विरोधी पक्ष नेत्याला जे कार्यालय असतं ते देखील यावेळी खरं तर उपलब्ध नाहीये आणि त्याच्यामुळे आपण पाहिलं तर आता काँग्रेसच्या कार्यालयामध्ये विरोधकांना बैठक घेण्याची वेळ त्यांच्यावरती आल्याचं पाहायला मिळत आहे.
नक्कीच रुपाली, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तर सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्यासाठी रणनीती ठरवली जाणार असल्याची देखील चर्चा या बैठकीत होती.